मी पंजाबकडे गुगल थांबून घात जिल्हापासून आता आहे म्हणजे आज चार सप्टेंबर पासून ते जवळपास अकरा सप्टेंबर पर्यंत राज्यामध्ये धुळे जिल्हा जळगाव जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम ह्या पट्ट्यामध्ये आणि त्याच्यानंतर इकडं नांदेड ना सोलापूर लातूर परभणी म्हणजे ह्या अशा या शीतच्या भागामध्ये म्हणजे अनेक पाच सहा दिवस झाला जोराचा पाऊस पडणार आहे आणि याच्यापेक्षा उर्वरित राज्यात मात्र फक्त तुरळक ठिकाणी कुठंतरी पाऊस पौर पडत एवढा मोठा काही पडणार नाही म्हणून अंदाज लक्ष फक्त वगैरे दहा बारा जिल्ह्यामध्ये म्हणजे मदे परत एक सांगतो नाशिकचा वरचा सा भाग त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर इकडं सिल्लोड शिल्लोडपर्यंत त्याच्यानंतर सिंदगेड राजा त्याच्यानंतर जळगाव जामोद बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा वाशिम हिंगोली यवतमाळ म परभणी बीड जालना त्याच्यानंतर लातूर सोलापूर आणि इकडं पर्यंत वाळ ह्या भागापर्यंत असा असं या पट्ट्यापर्यंतच पावसाचा म्हणजे अकरा तारखेपर्यंत थोडा जास्त पडणार आहे म्हणजे नुकसानदारक नाही पडणार म्हणून अंदाज लागायचा पण पाऊस या पट्ट्यात राहणार उग्रहित राज्यात मात्र पाऊस विकुरलेला स्वरूपाचा पडेल आणि उघड देणार आहे म्हणून हा अंदाज करायचा तेच सांगायचं झालं तर म्हणजे आजपासून जवळपास म्हणजे आज चार सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर दरम्यान पावसाचा जोर ओसणार नाही म्हणून हे अंदाज लागायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती व्यक्ती राज्याभर राज्याभरू आता फक्त पाऊस म्हणजे अकरा तारखेपर्यंत म्हणजे पाऊस म्हणजे गणपती आगमन आगमनपासून ते विसर्जनपर्यंत पर्यंत राज्यात असणार खूप मोठा असा पाऊस राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात पण पाऊस येणार फक्त दिवसभर समजा कडक सूर्यदर्शन राहील आणि रात्रीच्याला उद्या अर्धा एक तासाचा पाऊस पडून जाईल सर्व दूर नसणारे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आता जसा एवढा मोठा पाऊस झाला तेवढा काही मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतोय राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आज उद्या म्हणजे आज आणि उद्या परत तुम्हाला एक सांगतो सोलापूर लातूर धाराशिव त्याच्यानंतर लातूर बीड परभणी त्याच्यानंतर जालनाचा काही भाग त्याच्यानंतर इकडं वाशिम मुंबई नांदेड त्याच्यानंतर अकोला बुलढाणा अमरावती वर्धा नागपूर भंडारा या भागामध्ये आज उद्या ज्याला पाऊस राहणार म्हणजे दुपारच्या नंतर आज दुपारपर्यंत ऊन पडेल पण रात्रीच्या तीन चारच्या दरम्यान माझा जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर समजा मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पडेल काही ठिकाणी म्हणजे आता राज्यात पाऊस विखुरलेला स्वरूपात राहणार आहे एवढा मोठा असा आता जशी अतिवृष्टी झाली तसा काही सध्या पाऊस पडणार नाही म्हणून घाबरायची काही चिंता नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल